तुमच्यापैकी जवळपास सर्वांनाच वाहतुकीचे नियम माहीत असतील. तुम्ही वाहन चालवताना त्यापैकी एक जरी नियम मोडला तरी वाहतूक पोलीस चलान कापतात. काही घटनांमध्ये तर लायसन रद्द होतं. या व्हिडिओमध्ये बघा काय झालेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन वाहतूक पोलीस बाईकवरून कुठेतरी जात आहेत, पण ते रस्त्यावरून नाही तर दोन रस्त्याच्या मधोमध बांधलेल्या डिवाइडवरून ते गाडी चालवत आहेत. अनेकदा या जागेत झाडे लावलेली असतात, पण या मोकळ्या दिसणाऱ्या जागेचा वापर वाहतूक पोलिसांनी चक्क वाहन चालवण्यासाठी केलेला दिसत आहे. पोलिसांनी असे नियम मोडणे अतिशय चुकीचे आहे असे असल्याचे मत नोंदवलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती आता प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यावर लोक भरभरून कमेंट्ससुद्धा करत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.